हे बघा सर, मी आधीच सांगितलं आहे की तुम्ही या गाडीला हात लावू नका, ती विकली गेली आहे. एक मिनिट मॅडम, खूप लांबून स्पेशल ही कार घेण्यासाठी आले आहेत. जर त्यांच्या गाडीला जराही स्क्रॅच पडले तर ते आमचे शोरूम बंद पाडतील. त्या कधी येथे पोहोचत असतील. तुम्ही प्लीज या कारपासून दूर व्हा. त्या शोरूमच्या एका कर्मचाऱ्याने मयूर आणि राणीला सांगितले. मयूर रागातच बोलला, तुम्ही लोक असं कसं करू शकता? मला माझ्या बायकोच्या वाढदिवसाला ही कार गिफ्ट द्यायची होती. सॉरी सर, तुम्ही एक महिने महिन्याआधी ही कार पाहून गेले होते. त्यानंतर तुमचा काहीच रिप्लाय आला नाही. आता आम्ही तुमच्या उत्तराची वाट पाहत बसू शकत नाही ना. एवढं बोलून त्याने मयूर आणि राणीला त्या गाडीपासून लांब केले. राणीला तिच्या आवडीची कार न मिळाल्यामुळे, घेऊ न शकल्यामुळे ती मयूरकडे रागाने पाहू लागली. मयूर तिच्याकडे पाहत म्हणाला, राणी, तुला माहीत आहे आपली परिस्थिती काय सुरू आहे आणि वर रोज तुझी काही ना काही डिमांड असतेच. कदाचित तुला माहीत नसेल माहीत नसेल असेल पण मी ही कार घेण्यासाठी किती लोकांकडून उधार पैसे घेतले आहेत तुला माहिती का? पण राणीला त्याच्या बायकोला याबद्दल काहीच देणं घेणं नव्हतं. तिला तर तिच्या वाढदिवसाला हीच कार पाहिजे होती. दोघांमध्ये भांडणं बाचाबाची सुरू झाली. तेवढ्यात दोन लोकांसोबत एक पंचावन्न वर्षांची महिला डोळ्यांवर गॉगल, महागडी सिल्क साडी नेसून त्या शोरूममध्ये पोहोचली. शोरूमच्या मालकाने तिला पाहताच बसायला खुर्ची दिली आणि म्हणाले, काय घेणार मॅडम, चहा, कॉफी की थंडा? त्या महिलेने कोल्ड कॉफी सांगितली. तितक्या शोरूमचा कर्मचारी धावतच एक कोल्ड कॉफी घेऊन आला. संपूर्ण फॉर्मॅलिटी पूर्ण झाल्यानंतर मालकाने त्यांची गाडी रेडी के असल्याचं सांगितलं. सुनीता मॅडम कारजवळ पोहोचताच मयूर आणि राणीच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या आश्चर्याचा ठिकाणाच राहिला नाही. ते समोर भूत पाहिल्यासारखं त्यांच्याकडे पाहू लागले. त्यांना स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. सुनीता मॅडम त्यांच्याकडे पाहत पन्नास लाखांचा चेक शोरूमच्या मालकाला देत म्हणाल्या, ही कार आज संध्याकाळपर्यंत माझ्या ऑफिसला पास पोहोचली पाहिजे. हो नक्की मॅडम, तुम्ही काळजी करू नका. आम्ही पूर्णपणे सुरक्षित तुमची कार तुमच्या ऑफिसला नेऊन सोडू. एवढं बोलून त्यां त्याने सुनीता मॅडमच्या गाडीचा दार उघडला. दार उघडला आणि सुनीता मॅडम त्यांच्या दोन्ही बॉडीगार्डसोबत कारमध्ये बसून निघून गेल्या. मयूर आणि राणी अजूनही त्यांच्या जाणाऱ्या गाडीकडे डोळे विस्फारून बघत होते. मयूर फुटत हळूच कर्मचाऱ्याला विचारू लागला की, भाऊ, ही आत्ता आलेली बाई कोण होती, तुम्ही ओळखता का? त्याने मयूरने अनोळखी असल्यासारखं विचारलं. ती स्त्री अनोळखी असल्यासारखं विचारलं. तो कर्मचारी म्हणाला, काय साहेब, तुम्ही यांना नाही ओळखत? अहो हे विचारा की यांना कोण नाही ओळखत? त्यांना याच शहरात नाही तर आजूबाजूच्या शहरातील लोकही चांगलेच ओळखतात. राणीला अजूनही तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. तिला स्वप्न पाहत असल्याचा भास होत होता. काही वर्षांपूर्वी भिकारीसारखी राहणारी बाई या स्टेजला कशी पोहोचली? ती मयूरकडे बघत होती की असं कसं होऊ शकतं? आणि मयूरलाही हाच प्रश्न पडला होता. त्यालाही काही सुचत नव्हतं. तर तिकडे सुनीता मॅडम त्यांच्या ऑफिसला येऊन पोहोचल्या होत्या.
त्यांच्या बॉसने त्यांच्या बसून त्या फोटोकडे एकटक पाहत होत्या. जे दुःख त्यांनी आजपर्यंत सोसले होते ते आज पुन्हा त्यांच्यासमोर आले होते. आज त्यांचा भूतकाळ पुन्हा त्यांच्या डोळ्यासमोर येऊन उभा राहिला होता. अगं आई, अगं आई, तू सकाळी लवकर उठून आंघोळ करून तयार राहत जा. तुझ्या शरीरातील शरीरातून दुर्गंधी येते. माझ्या एवढ्या आलिशान घराला मी इतक्या महागड्या वस्तूंनी सजवलं आहे. लोक माझ्या घराची स्तुती करत थकत नाहीत आणि तू एक आहेस की जिच्यावर नजर गेली की किळस येते. एक तर उन्हामुळे आधीच हालत खराब झाली आहे आणि त्यात तुझी दुर्गंधी येते. आधी आंघोळ कर, मग इथे मग इथे येऊन बसत जा. मयूर त्याच्या आईला ऐकवत होता. त्याची आई सुनीताजी पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाली, बाळा तुला माहीत नाही का, मी सकाळीच आंघोळ करून देवाची पूजा करून मगच इथे बसते. आणि बाळा रात्रभर मी घामाने ओले चिंब होऊन माझ्या बेडवर पडलेली असते. माझ्या रूमचा टेबल फॅनही बंद झाला आहे. किती दिवस झाले सुनीला सांगते की तो दुरुस्त करून दे आणि मला आंघोळीला एक साबण आणून दे, पण या घरात माझं ऐकतं कोण? असं म्हणत सुनीता मॅडम रडू लागल्या. मयूर म्हणाला, आई तू सकाळी सकाळी तुझ्या सुनेची तक्रार करते, तुला लाज वाटत नाही का? अरे तिला संपूर्ण घराची जबाबदारी उचलावी लागते, सगळं काही कामं करते, ती तुझी इतकी काळजी घेते आणि तूच तिच्याबद्दल तक्रार करतेस. तितक्यात राणी आली आणि म्हणू लागली, आई तुम्ही का सकाळी सकाळी त्यांच्याकडे रडगाणे गाता? नोकरीच्या समस्या आणि घराच्या जबाबदाऱ्यांमुळे त्यांना किती त्रास सहन करावा लागतो हे तुम्हाला माहीत नाही का? तुम्ही तर आई आहात, तुम्ही तर आई आहात ना, तुम्हाला मुलाच्या का तुमच्या मुलाची काळजी नाही का? आणि काय म्हणत होता तुम्ही की पंखा दुरुस्त करून देत नाही आणि आंघोळीला साबणही देत नाही. अहो एका घरात नवीन साबण नव्हता म्हणून म्हणून मी आईला म्हणाले की लाईफ बॉय साबण तिथे ठेवला आहे, त्याने आंघोळ करा. पण नाही, तुमच्या आईला सुगंधी साबण हवा आहे. अहो माझ्या जागी दुसरी सून असती तर कधीच घरातून हाकलून दिलं असतं. मी आहे म्हणून या घरात त्या घरात टिकले आहेत आणि बघा त्या तुमच्याकडे माझीच तक्रार करताय. असं म्हणत राणी रडण्याचं नाटक करू लागली. मयूर म्हणाला, रडवलंच ना रडवलंच ना बिचारीला, काय प्रॉब्लेम आहे तुझा? का म्हणून लाईफ बॉय साबण वापरत नाहीस? सुनीताच्या म्हणाल्या, सुनबाई जो साबण मला देत होती त्याने आपण रोज हात धुतो आणि तोच साबण मला आंघोळीला देत होती. अशी मी देवाची पूजा कशी करू शकते? मयूर काही बोलायच्या आत राणी बोलली, साबण कधी घाण होतो का? आणि हात धुवायला मी हँडवॉश आणून ठेवला आहे, मग हा साबण फेकून द्यायचा का? बघताय तर तुमच्या आईचा थाट. आणि पंखा दुरुस्त करायला इतके पैसे लागतील की त्या पैशात नवीन फॅन विकत घेता येईल. आता तुम्हीच सांगा किती खर्च आहे घरात हा. त्यावर मयूर म्हणाला, आईला आईला मला का पडले आहे त्याची याची आईच्या फक्त प्रत्येक डिमांड पूर्ण व्हायला हव्यात. ऐक आई, तुला जो साबण लावायचा असेल तर लाव, नाहीतर तुझ्या खोलीत बसून राहा, बाहेर बसायची काहीच गरज नाही. आणि राणी, यावर्षी गरमी खूप वाढली आहे, मी ए सी ऑर्डर केला आहे, तो आपल्या खोलीत लावला जाईल. असं म्हणत तो ऑफिसला निघून गेला.
शेवटी मग सुनीताजींना त्यांना मजबुरीने तो साबण वापरावा लागला. करणार तरी काय आता? त्यांना त्यांच्या शरीरातून दुर्गंधीच येऊ लागली होती. आता त्या त्यांच्या खोलीत बसून त्यांचे जुने दिवस आठवू लागल्या होत्या आणि रडू लागल्या होत्या. त्यांनी त्यांच्या मुलाची प्रत्येक इच्छा पूर्ण केली होती. त्याला शिकून एवढं मोठं केलं. लग्नाआधीच त्याला या शहरात मोठं घर घेऊन दिलं आणि आता आज तोच मुलगा सुनेसोबत मिळून आपल्याच आईला आईचा अपमान करतो. एक दिवस राणी किचनमध्ये होती. सुनीताजी फिरत त्यांच्या मुलाच्या खोलीत गेला. त्यांच्या मुलाच्या एसीच्या थंड हवेत गारट गारटला होता. त्यामुळे त्यांनी एसी बंद केला. थोड्याच वेळात मयूर मोठ्याने ओरडला, राणी एसी कोणी बंद केला माझ्या खोलीत? रात्रभर एसी चालला तर काय प्रॉब्लेम आहे? सुनीताजी म्हणाल्या, बेटा एसी मी बंद केला होता. मी पाहिलं तेव्हा तू थंडीने गारटला होतास. मयूर म्हणू लागला, आई तुझ्यासारख्या भिकारीसारखं घर नाही आहे माझं. दहा लोकांमध्ये एकच कूलर वापरायचे तुम्ही. आजही आठवते मला, आजी आजोबांच्या घरात सगळे एकाच रूममध्ये झोपत होता. मला माहीत नाही सगळ्यांना हवा कशी लागते लागत होती. खूप कंजूस होते तुझ्या घरचे लोक आणि ती सवय तू माझ्या घरात लावू नकोस. एवढं बोलून मयूर मयूर रागात रागातच त्याच्या खोलीत निघून गेला. राणी बोलली राणी बोलली तुम्हाला कित्येकदा सांगितलं आहे की अशी कामं करत जाऊ नका म्हणून, पण तुम्हाला ओरडा खायची सवयच लागली आहे आणि मला न विचारता माझ्या खोलीत जाण्याची हिंमत कशी झाली तुमची? आता मला जर माझं काम करू द्या. मला दोन चार दिवसांसाठी माहेरी जायचं आहे. सुनीताजी त्यांच्या नातूशी म्हणजेच गुड्डूशी, गुड्डू बाळा सुट्ट्यांमध्ये तू तुझ्या आजी आजोबांसोबत आजी आजोबांच्या घरी जाणार आहेस. तिथे तुला खूप मजा येत असेल ना? आजी तुला खूप छान छान पदार्थ बनवून खाऊ घालत असेल ना? गुड्डू म्हणाला, नाही आजी आजोबा तर मला गोड खाऊच देत नाहीत, त्याने दात खराब होतील. सुनीताजी हसतच म्हणाल्या, सुनबाई इथून काही चांगले पदार्थ घेऊन माहेरी जायचे तर. राणी म्हणाली, माझे आईवडील चांगल्याच गोष्टी शिकवतात, तुमच्यासारखं मुलांना बिघडून ठेवलेलं नाही. आणि गुड्डू तुला किती वेळा सांगितलं आहे की आजीजवळ जात जाऊ नकोस म्हणून, तरी तुझ्यातून तुझ्याही तिथे गेलास तर तुझ्याही शरीरातून दुर्गंधी येईल. आता जा तुझ्या खोलीत जा आणि हे तुमचं जेवण खाऊन झाल्यावर गुपचूप आमच्या तुमच्या खोलीत जायचं. ताटात डाळ डाळ भात आणि थोडंसं लोणचं पाहून सुनीताजी म्हणाल्या, सुनबाई सकाळी भात आणि तोही थंड आहे, कालचा उरलेला भात आहे का? राणी म्हणाली, का तुम्ही सकाळी भात खाऊ शकत नाही का? काल गुड्डूने भात खाल्ला नाही, त्याने पिझ्झा खाल्ला होता. तुम्ही खाऊन घ्या, नाहीतर दुपारपर्यंत तोही खराब होऊन जाईल. उगाच का अन्न वायाला घालवायचं? हे घरात आणण्यासाठी तुमचा मुलगा दिवस रात्र मेहनत करतो. सुनीता यांनी विचार केला, वाद घालून काहीच उपयोग नाही, कारण त्यांचे पती त्यांचे या घरात कोणी ऐकून घेणारं नव्हतं. सुनबाईसोबतच मुलगाही इज्जत आणि पर्वा करायला विसरला होता. त्यांनी रडत तो डाळ भात कसाबसा खाल्ला आणि खोलीत जाऊ लागल्या. तेवढ्यात फोनची रिंग वाजली.
राणीने फोन उचलला तर तिची नणंद सुमन म्हणाली, कशा आहात वहिनी आणि आई कशी आहे? राणी वेडवाकडं तोंड करत म्हणाली, माझे हाल तर विचारूच नका आणि तुमच्या आईची तर मज्जाच मज्जा आहे. तुम्ही सांगा, तुम्ही मजेत आहात ना? कसे आहात? अहो दीदी, कधीतरी तुम्हीच तुमची जबाबदारी पार पाडा आणि आईला सोबत तुम्ही घेऊन जा की काही दिवस आम्हालाही सुखाचा क्षण श्वास घेऊ द्या. राणीचं बोलणं ऐकून सुमन म्हणाली, हो वहिनी, मी माझी जबाबदारी विसरली नाही आहे, पण आईच माझ्याकडे येऊन राहत नाही. त्या घरात बाबांच्या आठवणी आहेत. पण तुम्ही काळजी करू नका, मी परवा तिथे येत आहे, तेव्हा तुम्हाला थोडासा आराम मिळेल. भावाला कळवा. राणीने जोरात फोन ठेवला आणि म्हणू लागली, ही एक काय कमी होती, आणखी दुसरीही येत आहे. सुनीताजी यांनी विचारलं, कोणाचा फोन होता सुनबाई? आणखीन कुणाचा असणार, तुमच्या लाडक्या मुलीचा. परवा येत आहे इथे. राहून काय जबाबदारी पार पाडणार आहे देव जाणे. उलट आमचाच खर्च वाढवणार. राणी राणी बडबड करत नवऱ्याला सांगायला गेली. मुलगी येणार आहे हे ऐकून सुनीताजी यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. ते आता दोन दिवस कधी जाता त्याची वाट पाहू लागल्या. दोन दिवसांनी सुनीता यांच्या अंगावर सुनीताजी यांच्या अंगावर साडी फेकत म्हणाली राणी म्हणाली, चांगले आंघोळ करून ही साडी नेसून तयार व्हा. सुनीताजी म्हणाल्या, सुनबाई ही साडी कुणाची आहे? तू तर अशी साडी नेसत नाही ना? राणी म्हणाली, माझ्या आईची आहे. तिच्याकडे अशा भरपूर साड्या पडलेल्या आहेत, मी तुमच्याकरता मागवली आहे. सुनीताजी म्हणाल्या, सुनबाई माझा मुलगा एवढाही कमवत नाही का की मला एखादी नवीन साडी आणून देऊ शकेल शकेन? आता मी तुझ्या आईच्या वापरलेल्या साड्या नेसू का? राणी रागातच म्हणाली, या वयात नेसायला म्हातारीला नवीन साड्या पाहिजेत? गुपचूप ही साडी नेसायची, नाहीतर आज रात्रीच तुम्हाला तुमच्या जुन्या साडीवर रेल्वे स्टेशनवर भीक मागायला सोडून देऊन येईल. तेव्हा कळेल बिचा तेव्हा कळेल तुम्हाला. बिचारा सुनीताजी त्यांच्या नशिबाला कोसत होत्या की आणखीन काय काय बघत राहायला बघायला लागणार आहे काय माहिती. दोन तासांनी त्यांची मुलगी सुमन माहेरी आली. राणीने तिच्यासमोर चहा आणि बिस्किटं ठेवली. सुनीताजीची नजर बिस्किटांवर होती आणि हे पाहून सुमन आतल्या आत रडत होती. तिने प्रेमाने बिस्किटं आईकडे सरकवली. तेव्हा सुनीताजी म्हणाले, नको बेटी, तू थकून आली आहेस, तू खा, मी दिवसभर खातच राहते. सुमन म्हणाली, हो आई, दिसत आहे. असं म्हणत तिने जबरदस्तीला आईला ती बिस्किटे खाऊ घातली. त्यावेळेस आई अशी बिस्किटं खात होती जणू काही कितीतरी वर्षानंतर तिने ती बिस्किटे चाखली होती. काही वेळाने सुमन आई आणि वहिनीशी बोलत असताना तिचा बाचा तिचा भाचा तिच्या पर्समधून काहीतरी काढत होता. सुमनने जाऊन त्याला रंगेहात पकडले आणि समजावले की भविष्यात असं कधी वागू नकोस, नाहीतर मी तुझ्या आईवडिलांना सांगेन. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण विनाकारण रागवलेले होते. मयूर बोलत होता, राणी मला माझा रुमाल सापडत नाहीये. एवढ्या छोट्या घरात राहणंही कठीण झालं आहे. त्यावर घरात इतके लोक पाहिल्यावर मला काही सुचत नाही. रुमाल घेऊन राणी खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, हे घ्या, उशीखाली होता. मयूर म्हणाला, माझा नाश्ता तयार आहे.
तयार आहे का? राणी म्हणाली, हो तयार आहे. गुड्डूलाही बोलवा, तोही नाश्ता करून घेईल. राणीने सगळ्यांना नाश्ता दिला आणि बोलली, गुड्डू सँडविच खाऊन घे, नाहीतर शाळेत जायला उशीर होईल. तेवढ्यात सुमन राणीला म्हणाली, वहिनी तुम्ही गुड्डूला जेवण भरवा, तोपर्यंत मी त्याची बॅग पॅक करून देते. एवढं बोलून ती गुड्डूची बॅग पॅक करू लागली. तेव्हा तिची नजर काही पैशांवर पडली. तो पैसे काढत म्हणाली, गुड्डू तू पुन्हा पैसे घेतलेस? काल मी तुला समजावून सांगितलं होतं ना की ही चांगली गोष्ट नाही आहे. म्हणून गुड्डू रागातच म्हणाला, तुमची हिंमत कशी झाली माझे बॅग चेक करण्याची? मला नाही जेवायचे, मला नाही नाश्ता करायचा आहे. तो आवाज ऐकून राणी किचनमधून परत आली आणि म्हणाली, काय झालं, तू रागात का आहेस? त्यावर गुड्डू म्हणाला, बघ ना आई, कालही त्यांनी मला रागवलं होतं आणि आजही माझ्या बॅगेतून पैसे काढून घेतले. राणी रागातच म्हणाली, सुमन तुला लाज वाटत नाही मुलाचे पैसे घेताना? माझ्या मुलाने असं काय केलं होतं जे तुम्ही काल त्याच्यावर रागवलात? हे सगळं तुम्ही तुमच्या घरात करत जा, आमच्या घरात हे सर्व चालत नाही. द्या ते पैसे इकडे. सुमन म्हणाली, नाही, अजिबात मिळणार नाही. हा लहान आहे, पण आपल्या घरातील हे संस्कार नाहीत. तुम्हाला माहीत आहे का मी काल कोणत्या गोष्टीवरून याला रागवलं होतं, तुला माहिती आहे का? तुमच्या लाडक्या गुड्डूने काल माझ्या पर्समधून पैसे काढले होते. विचारा त्याला. आता चोरी करायचाही शिकला आहे हा. तुम्ही जितका हट्ट त्याचा पूर्ण करणार तितकाच तो हट्टी होत जाईल. सुनीताजी म्हणाल्या, बेटा तू त्याला खडसावून बरोबरच केलंस. शेवटी हे घरचं मुलं आहे, त्याचे संस्कार बिघडावे असं कोणालाही वाटणार नाही. त्याच्या जागी जर माझा मुलगा असता तर मी त्याला कठोरात कठोर शिक्षा दिली असती. त्यावर राणी म्हणाली, माझ्या मुलाला हात लावायची हिंमत कोणात आहे? सुमन म्हणाली, वहिनी तुम्ही असं बोलताय जणू गड्डू हा गुड्डू हा आमचा कोणाच नाही लागत का? अहो आज जर तुम्ही त्याला रोखले नाही तर उद्या तो कोणती मोठी चूक, कितीतरी मोठी चूक करेल, कुणास ठाऊक. राणी म्हणाली, बघा येऊन दोन दिवस झाले नाही तेवढं तुमच्या तेवढं तुमच्या मुलाला चोर बनवलं तुम्ही. मयूर म्हणाला, सुमन तू इथे आईला भेटायला आली होती, झालं भेटून? आता जाऊन तुझ्याच घर जबाबदारी घरी जाऊन सांभाळ, आम्हाला आमच्या हालवर सोड. सुमन म्हणाला मी सुमन म्हणाली, मी आजभर तेच करत आले आहे. तुम्ही तुमच्या म्हाताऱ्या आईला सांभाळू शकत नाही तर मुलांना काय सांभाळणार? दादा जर तुम्ही लोकच त्यांच्यासमोर असं बोललात तर विचार करा, तुमचं मूल काय शिकेल? तुम्ही त्याला चुकीच्या गोष्टींमध्ये अडवत नाहीत. त्याच्यासमोर तुम्ही तुमच्या आई आणि बहिणीचा आदर करत नाहीत. तुम्हाला काय वाटतं, तो मोठा झाल्यावर जेव्हा तो मोठा होईल तेव्हा तो तुमचा आदर करेल? मयूरने रागाने गुड्डूला मग थप्पड मारली आणि म्हणाला, जा शाळेत, मी तुझ्याशी नंतर बोलेन. गुड्डू मग रडतच तिथून निघून गेला. राणी सुमनला कटू शब्दात म्हणू लागली, रडवलं ना माझ्या मुलाला? तुम्ही लोकांनी काय मिळवलं?
तुम्हाला असं करून? आत्ताच्या आत्ता चालते व्हा इथून. आणि एवढीच आईची आठवण येत असेल तर या या तुमच्या म्हातारीला, तुमच्या आईला सुद्धा तुमच्याबरोबर घेऊन जा. आम्ही आता तिला या घरात ठेवणार नाही. सुमन म्हणाली, तुमचं घर तुम्हाला आठवत नसेल, पण अकरा वर्षांपूर्वी जेव्हा गावातील जमीन आणि घर विकण्याचा प्रसंग आला होता तेव्हा तुम्ही दोघांनी असं सांगितलं होतं की इथे सही करा, हे एका मुलीचं कर्तव्य असतं आणि शहरातील हे घर जे वडिलांनी आई आईसाठी मोठ्या कष्टाने बांधले आहे त्यात तुम्ही लोक आईची पूर्ण काळजी घ्या घ्याल असं वचनही दिलं होतं त्या डॉक्युमेंटमध्ये. ही काळजी घेतली जात आहे का मयूरची आईची? मयूर म्हणाला, सुमन तुला काय बोलायचे? सुमन म्हणाली, दादा काही बोलायला उरलं आहे का? मी लालसी नाही, पण तुम्ही लोकांनी आईचा जराही मान ठेवला नाही. आणि वहिनी तुम्ही मला आईला सोबत घेऊन जायला सांगत आहात. राणी पटकन म्हणाली, हो घेऊन जा. सुमन म्हणाली, ठीक आहे, मी माझ्या आईला माझ्यासोबत घेऊन जाते. तुम्ही असं करा, अकरा वर्षापूर्वी जमीन आणि घर विकून तुम्हाला जी काही रक्कम मिळाली होती ती आईच्या नावावर मग जमा करा. आणि घ घर हे घर तर आईचं आहे, तिची इच्छा असेल तर ती कामाला बाई ठेवून इथे राहू शकते. मयूर म्हणाल, तुला काय म्हणायचं आहे की मी ते पा पैसे आईच्या नावावर करू आणि ती एवढ्या मोठ्या घरात एकटी राहील? सुमन हसतच म्हणाली, आता सकाळी तेच तेच ओरडून ओरडून म्हणत होतास की किती घर लहान आहे ही इथे येणाऱ्या लोकांमुळे माझा श्वास गुदमरतोय, आणि आता तूच म्हणतोस हे एवढं मोठं घर, हे मोठं घर आहे. नक्की तुला म्हणायचं आहे काय ते आधी नीट ठरवून घे. राणी म्हणाली, ऐका ननंदबाई, जर तुम्ही इथे काही मिळवण्याच्या उद्देशाने आला असणार तर एक रुपयाही मिळणार नाही हे लक्षात ठेवा. आईला घेऊन जायला आला असणार तर घेऊन जाऊ शकता. सुमन उभी राहून म्हणाली, माझी आई या घरातून का म्हणून जाईल? हे घर माझ्या आईचं आहे. तेव्हा मयूर आईचा हात जोरात पकडत म्हणाला, तू तुझ्या मुलीला सांगितलं असणार की आम्ही तुझी काळजी घेत नाही आणि तुला सोडलं तर तुला कुणीही विचारणार नाही. सुमनने तिच्या भावाचा हात धरला आणि म्हणाला की आईचा हात सोड, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कुणी नसणार. आणि आई, यात फक्त भावाचा आणि वहिनीचा दोष नाही तर तुझाही आहे. आई सुनीताजी रडतच म्हणाल्या, मी काय करू शकत होती बेटा? सुमन म्हणाली, बाबा गेल्यानंतर तूच आम्हा सर्वांना सांभाळलीस, आमचं लग्न लग्न लावून दिलंस. आणि मला आठवते की माझ्या लग्नाच्या दिवशीच या लोकांनी मला कागदपत्रांवर सह्या करायला लावल्या होत्या, जेणेकरून मी लग्नानंतर बदलू नये. आता तर हीच लोक जास्त बदलली आहेत. जर तू स्वतःला बदलू शकत नाही का? अरे तूच मला शिकवलं होतंस की आपल्या हक्कासाठी बोलायलाच हवं, आणि आता तू स्वतःच हे विसरलीस. तुझी सून आणि मुलगाही तुझा आदर करत नाहीत. तुझा लहान नातूसुद्धा येता जाता तुला लाथा मारतो, तुला तुझा अपमान करतो आणि तू गप्प बसतेस का आई? तू का म्हणून स्वतःला त्यांच्यावर ओझं समजतेस? तू त्यांच्यावर अजिबात ओझं नाही आहेस. मुलीचं बोलणं ऐकून सुनीताजी यांना थोडा धीर मिळाला. तेव्हाच राणी रागाने सुमनचे केस पकडून म्हणाली, तू असं काही ऐकणार नाहीस. खूप आदर केला होता तुझा. आता निघ माझ्या घरातून. जर सुमनला तिला स्वतःला सोडवायचं असतं तर तिने स्वतःला एका झटक्यात सोडवलं असतं आणि तिला परफेक्ट उत्तरही दिलं असतं. पण तिने फक्त तिच्या आईकडे पाहिलं. अचानक सुनीताजी यांच्यात इतकी ताकद आली की राणीला त्यांनी एक जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाल्या, सोड माझ्या मुलीला. तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला हात लावायची? तुझी हिंमत कशी झाली? राणी लांब जाऊन पडली. तेव्हाच मयूर समोर येऊन म्हणाला, दोन दिवसात मुलीने तुला असं काय खाऊ पिऊ घातलं गं की तुझी एवढी हिंमत वाढली? सुनीताजी काही बोलणार त्याआधी सुमनने तिच्याच भावाच्या जोरदार कानाखाली वाढ वाजवली आणि म्हणाली, नालायक नालायका, आईशी या भाषेत बोलताना तुला लाज वाटत नाही का? अरे, जो माणूस आपल्या आईचा आदर करू शकत नाही तो या जगात कोणत्याही स्त्रीचा आदर करू शकत नाही. आता मी तुला दाखवते की मी काय काय करू शकते. थांब. सुमनने सुमनने लगेचच पोलिसांना फोन केला आणि घडलेली सर्व परिस्थिती काही वेळातच सांगितली. आजूबाजूचे सगळे लोक जमा झाले. पोलीसही आले. सुनीताजी यांच्याकडे पाहून कुणालाही काही सांगायची गरज नव्हती. सुनीताजी यांनी घडलेली घटना पोलिसांना सांगितली. त्यानंतर पोलिसांनी राणी आणि मयूरला अटक केली. विचारपूस केल्यानंतर दुसऱ्या दिवशी दोघेही घरी आले. जेव्हा त्यांना समजले की त्यांची हालत आणि इज्जत दोन्ही खराब झालेले होते, तेव्हा ते दोघेही सुनीताजी यांची माफी मागू लागले. तेव्हा सुनीताजींनी त्यांच्याकडे पाहू लागल्या. तेव्हा सुमन म्हणाली, आई, आधी तू स्वतःचे निर्णय स्वतः घेत होतीस आणि आजही घेऊ शकतेस. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव की स्वतःची इज्जत आधी स्वतः करायला शिक, कारण जोपर्यंत तू स्वतः स्वतःची इज्जत करणार नाहीस तोपर्यंत कुणीही तुला इज्जत देणार नाही आणि करणारही नाही. सुनीताजी आत्मविश्वासाने म्हणाल्या, मला तुम्हा दोघांशी काही संबंध ठेवायचा नाही आहे. जे पैसे तुम्ही आधी घेतले होते ते मी घेतलेच आहेत, पण आता तुम्हाला यातून काही मिळणार नाही. तुम्ही दोन दिवसातच हे घर रिकामं करा आणि तुम्हाला जिथं राहायला जायचं असेल ना तिथं तुम्ही जाऊ शकता. या घरात लालसेपोटी सून आणि मुलाने माझी इज्जत केली नाही. आता मलाही त्या घरात राहायचं नाही. हे घर विकून मी दुसरीकडे निघून जाईन आणि माझ्यासारख्या म्हाताऱ्या महिलांसोबत माझं उर्वरित आयुष्य सुखाने घालवीन. असं बोलून सुनीताजी त्यांच्या मुलीसोबत खोलीत निघून गेल्या. दोन दिवसांनी मग मयूर आणि राणीला ते घर सोडावं लागलं. सुमन तिच्या आईला काही दिवस स्वतःच्या घरी घेऊन गेली आणि ब्रोकरला सांगून ते घर विकायला सांगितलं. मुलीने आणि जावाने सांगूनही त्या तिथे थांबल्या नाही तिथे आणि गावी जाऊन एका म्हाताऱ्या महिलेच्या ते घरी राहू लागल्या. ना मुलाकडे राहिल्या ना मुलीकडे. मुलीने सर्व पैसे आईच्या अकाउंटवर टाकले होते, जेणेकरून त्या जोपर्यंत हयात आहेत ते त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी पडू नये. सुनीताजींनी पाहिले की तिथे एक वृद्ध स्त्री त्या मातीच्या छोट्या मूर्ती बनवून आपला उदरनिर्वाह करत होती. एके दिवशी सुनीताजींनी त्यांना विचारलं, मी तुम्हाला मदत करू का? तुम्ही मला तुमच्यासोबत या घरात राहायला जागा दिली, मी तुमच्यासाठी एवढं तरी करू शकते ना?
सुनीताजी यांना लहानपणापासूनच या वस्तू बनवण्याची खूप आवड होती. नवरात्र असो की गणेश स्थापना, त्या संपूर्ण परिवारासाठी मूर्त्या बनवायच्या. सुनीताजी आता नवनवीन प्रकारच्या मूर्ती त्या बनवू लागल्या होत्या. त्यात रंग भरून त्यात जीव ओतायच्या. जणू काही ती मूर्ती जिवंतच आहे. त्या महिलेच्या दुकानाची विक्रीही चांगली होऊ लागली होती. मग त्यांनी बनवलेल्या मूर्त्या विकत घेण्यासाठी लांबून लांबून लोक येऊ लागले. हे बघून सुनीताजी यांची हिंमत आणखीनच वाढली. तिथूनच सुनीताजींच्या आयुष्याची पुन्हा एकदा नव्याने सुरुवात झाली. सुनीताजींना मोठमोठ्या ऑर्डर्स मिळू लागल्या. मंदिरातून मूर्तीपासून ते स्टेडियममधील सर्व मधील खेळाडूंच्या पुतळ्यांपर्यंत सर्व प्रकारच्या मूर्त्या सुनीताजी यांच्या कारखान्यात मग बनवू लागल्या. आत्तापर्यंत भिकाऱ्यासारखे आयुष्य जगणाऱ्या सुनीताजी यांच्या गावातीलच नाहीतर आजूबाजूच्या शहरातही प्रसिद्ध झाल्या होत्या. कालपर्यंत सुनीताजी आपल्या मुलांवर अवलंबून होत्या. पण काही दिवसानंतर जेव्हा त्या मुला आणि मुलीपासून बाजूला झाल्या तेव्हा ते चांगले चांगले जीवन मिळवण्यासाठी तरसत होत्या. त्यांनी आज पाच वर्षात इतके पैसे कमावले होते की त्यात दररोज शंभर लोकांना खायला देऊ शकत होत्या त्या. सुनीताच्या मनातून त्या भूतकाळातून बाहेर आल्या. आतापर्यंत त्यांची कार शोरूमच्या लोकांनी त्यांच्या ऑफिसच्या बाहेर उभी केली होती. ते बाहेर पडताच त्यांनी पाहिले की त्यांचा मुलगा मयूर आणि सून राणी त्यांच्या कारचा पाठलाग करत त्यांच्या ऑफिसपर्यंत येऊन पोहोचले होते. आणि आईचं ऑफिस बघून दोघांचेही डोळे विस्फारले. दोघांनी आईला पाहिले आणि रडतच आईच्या पाया पडू लागले आणि म्हणाले, आई, आम्हाला माफ कर. आमची फार मोठी चूक झाली होती. आम्ही आमच्या आईच्या आमच्या देवीसमान आईची खूप आईचा खूप अपमान केला. देव आम्हाला नरकातही जागा देणार नाही. अगं आई, तू घरातून निघाल्याबरोबरच माझी नोकरीही गेली. आम्ही एक एक रुपयाला तरसू लागलो आहोत. पण सुनीताजी आपल्या निर्णयावर ठाम राहिल्या आणि त्यांनी ऑफिसच्या वॉचमनला सांगून दोघांनाही धक्के देत तिथून हाकलून लावले. दोघांनाही आपल्या वागण्यावर पस्तावा होत होता. दोघे खाली मान घालून रडतच तिथून निघून गेले. सुनीताजी यांनी त्यानंतर कधीच त्यांच्याकडे मागे वळून पाहिले नाही, कारण त्यांनी तेवढा त्रासच त्यांना दिला होता आणि आपल्या यशस्वी जीवनाकडे वाटचाल करत राहिल्या. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सुनीताजींनी जे काही केलं ते योग्य केलं की अयोग्य? कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.